तर त्या विधी मंत्र बघा अत्यंत पॉवर पॉवरफुल मंत्र, अशा अत्यंत महत्वाचा आणि पॉवरफुल. हे झाले पाहिजे पहिला मुद्दा बाबांच्या जीवनाचा अत्यंत श्रेष्ठ आणि महत्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा बाबांच्या जीवनातला कोणता लक्षात, कोणता दुसरा मुद्दा आहे बरं का? स्त्रियांना दुरून दर्शन. बाबाजी प्रवचन बसल्यानंतर बघा पहिलं वंदन कोणाला करायचे? आदिवासी बघा माता भगिनी लक्षात. मात्र नियम व्रत काय होतं बघा, दुरून दर्शन. तुम्ही ऐकलं असेल की नाही, तुम्हाला माहित आहे की नाही आपल्या जीवनामध्ये हा नियम का केला? लक्षात महत्वाचा लक्षात महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा व्रत काय बाबांचं नियम, स्त्रियांना दुरून पैसे खिशात घालायचे. काय नियम होता बाबाजींचा? पैशाला लक्षात. जे सर्व काय बाबा नियम सांगणार आहेत मला ज्याने त्यांनी ज्याने त्यांनी बघा लक्षात घ्यायचे आहेत. म्हणजे बाबाई सारखी तो का थोडी होती आपल्या जीवनाला लाभली, ही किती मोठं भाग्य आपल्या लक्षात. आणि आपण बघा, आपण बघा आपल्याला हे बाहेरचे वारे लागायचे, आपण दुसरं काही बघत असलं लक्षात, कारण संगतीचा प्रभाव असतो, संगतीचा प्रभाव. म्हणून कधी बघा माणसाने संगत कोणाही धरावी, सांगा कोणाही धरावी, सांगा संगत कोणाही धरावी, हा धरी रे मना, धरी रे मना संगत किंवा करू नका काही संत संघात लक्षात घ्या. म्हणजे महत्वाचा मुद्दा आपण राहिला बरं वाचला हे या महत्वाच्या मुद्द्याकडे आपण या येऊया की बाबांची काय तळमळ होती, संसारिक जीवाचा उद्धार झाला, त्यासोबत काही साधन करणं आवश्यक साधन. मग बघा नाथ महाराजांनी बघा भागवतामध्ये वर्णन केलं बरं का की सं ज्या संसारी जीवाला वाटतं मी संसार तरून गेलं पाहिजे, माझं संसार बाई नष्ट झालं पाहिजे, त्यासाठी कोणतं साधन केलं पाहिजे बघा, असं नाथ महाराजांनी कशाने सांगितलं भागवतामध्ये. भागवताला अध्याय किती नंबर आहे बघा, ट्वेल्व. ट्वेल्व म्हणजे हा बारा नंबर, अध्याय नंबर बारा. ग्रंथ कोणता? ग्रंथ कोणता? भागवत. मात्र तो कोण लिहिलेला, कोणी लिहिलेला असावा? कारण बारा बारा स्कंदी बघा, किती स्कंदी भागवताचे? बारा स्कंदी भागवत आहे. त्यातला अकरावा स्कंद कोण लिहिलेला आहे? नाथ महाराजांनी. नाथाने लिहिलेल्या अकरावा स्कंदामध्ये भागवता ग्रंथामध्ये अध्याय किती बोलता ना मागचे सुद्धा, हा बारा नंबर अध्याय लक्षात घ्या. बारा नंबर अध्यायामध्ये ओवी किती नंबर सांगितले नाथ महाराजांनी? चारशे एकाहत्तर. ओवी नंबर किती? मागचे ओवी नंबर किती? बघा चारशे एकाहत्तर ओवी ओवीमध्ये अध्याय बारा ना भागवतामध्ये नाथ महाराजांनी काय सांगितलं या ओवीमध्ये? ज्या संसारी जीवाला वाटतं माझं संसार भय नष्ट झालं पाहिजे, मी संसार तरून गेलं पाहिजे, त्यासाठी कोणतं साधन करावं लागेल, याचं वर्णन या ओवीमध्ये बघा नाथ महाराज केले. ते ओवी नाथ महाराज काय म्हणतात?
बघा, ते नाथ महाराज काय म्हणतात? न करिता सद्गुरु भजन. काय म्हणतात महाराज? न करिता सद्गुरु भजन नवे भववृक्षाचे छेदन, जरी कोटी कोटी साधन आणि आणखी लक्षात. सुंदर वर्ण, सुंदर साधन नाथ महाराज या ओवीमध्ये बघायला सांगितलं. तेव्हा नाथ महाराज काय म्हणतात? कोट्यवधी साधने केली बघा, एक दोन हजार पाचशे नाही, तर नाथ महाराज काय म्हणतात? कोट्यवधी साधने केली बघा संसार जीवन किती कोट्यवधी साधने बघा संसार जीवाने केली, मात्र काय केलं नाही? गुरुचं भजन केलं नाही. कोणतं साधन म्हणजे साधन म्हणजे कोणतं साधन? गुरुचं भजन जर केलं नाही तर तो संसारातून तरून जाणार. म्हणजे ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः. बघा, हे भजन का हा जप कशासाठी म्हणायचा? मग लक्षात आलं का? हे कोणी सांगितलं? हे कोणी सांगितलं? नाथ. कोणत्या ग्रंथात सांगितलं? भागवत मध्ये. अध्याय किती सांगितलं? हा बारावा. ओवी किती नंबर सांगितले? शाबास. लक्षात घ्या, जो भागवत ग्रंथ नाथांचा काशीच्या पंडितांनी गंगेमध्ये फेकून दिला होता, लक्षात घ्या. काय झालं होतं प्रसंग? फेकून देण्यात आला होता. मात्र तो फेकलेला भागवत गंगा मातेने काय केला होता? वरची वर हातात झेलला होता आणि आपल्या मस्तकावर धारण केला. लक्षात घ्या.